श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुम्ही मला आठवण केली आहे म्हणून मी आज तुझ्यापुढे लक्ष्मी रूपात आलो आहे. तुला ती भरभराट हवी आहे ना? मग मी ते आशीर्वाद घेऊन तुझ्यापर्यंत आलो आहे. तुला सतत आनंदी ठेवणारे आशीर्वाद माझ्याजवळ आहेत. बाळा, मी ते सर्व तुला देण्यासाठी आज तुझ्यापुढे आलो आहे. बाळा, मनपूर्वक हे सर्व आशीर्वाद स्वीकार कर. तुझे केलेले चांगले कर्म मी पाहत आहे. तुम्ही मागील काळात काही गमावले आहे असे जे मनात म्हणत होतात, आता त्याची पूर्तता तुम्हाला होणार आहे. मागील काळात जे आर्थिक नुकसान झाले होते तेही काही दिवसात भरून येणार आहे. बाळा, माझ्या आशीर्वादानंतर तुमच्या आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे कल्याण करणारे आशीर्वाद येत आहेत. माझ्या प्रिय बाळा, तू नशीबवान आहेस. तू घाबरू नकोस, कारण तू जे काही कर्म करत आहेस त्यात तुला माझे आशीर्वाद निरंतर प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला या क्षणापासून ते पैसे, तो आनंद प्राप्त होताना दिसून येईल, कारण तू त्याची वाट पाहत आहेस. तुला त्याची आवश्यकता आहे. मला माहीत आहे. सावध हो, देव तुझ्यासमोर प्रकट झाला आहे, कारण या क्षणी देव तुला कठीण काळातून बाहेर काढायला आला आहे. पुढील 12 तासांमध्ये तुझे जीवन बदलून जाईल. तुझ्या जीवनातील सर्वात मोठी अडचण दूर होणार आहे. त्यामुळे तुम्हाला खूप काही त्रास मागील काळात सहन करावा लागला आहे, पण पुढील काळात तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि आनंदाचे दार उघडले जाणार आहेत. ते स्वर्गातून देव तुझ्यासाठी आशीर्वाद पाठवत आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या आयुष्यातल्या ज्या काही रिकाम्या जागा आहेत त्या ठिकाणी आनंद, प्रेम, भरपूर पैसा आणि सुखाने भरून देऊ इच्छितो. जर तू ते स्वीकार करण्यासाठी सज्ज असशील तर स्वामी, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप कर. आज परमेश्वराला टाळू नकोस, कारण पुढील 4 मिनिटात या व्हिडिओचा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर इतका भयंकर परिणाम होऊ शकतो, ज्या काही तुमच्या अपुऱ्या इच्छा आहेत त्या देखील पूर्ण होतील. तुम्ही शेवटपर्यंत हा संदेश ऐकावा. स्वामी म्हणतात, माझे आशीर्वाद तुझ्या गरजा पूर्ण करणारे आहेत, तर तुझे जीवन उच्च स्तरावर उंचावण्यासाठी येत आहेत. बाळा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुझं इतकी भरभराट करेल की ज्या ठिकाणी तू आयुष्यात आजपर्यंत खूप काही संघर्ष करून जे काही प्राप्त केलेले नाही ते आता पुढील काही काळात तुम्ही प्राप्त करणार आहात. मला माहीत आहे कधी कधी तुझा विश्वास बसत नाही, पण आता तुझ्यासाठी असे दिवस येणार आहेत. तुझे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहेत. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे.
जो कोणी हा संदेश मनपूर्वक श्रद्धेने ऐकत आहे त्यांच्यावर माझे निरंतर कृपादृष्टी राहील आणि त्यांचे घर सुख, संपत्ती, वैभव आणि आनंदाने परिपूर्ण होईल. तुमच्या नात्यातील तो गोडवा, तो आनंद तुम्हाला प्राप्त होईल. आजपर्यंत त्यांच्याकडून ते नाते दूर होते. त्यांनी माझ्याकडे प्रार्थना केली आहे. मनोभावे केलेली प्रार्थना मी स्वीकार करतो. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर शेवटपर्यंत ऐक, कारण तुझ्यासाठी यात असलेले आशीर्वाद तुझे जीवन परिवर्तन करणारे आहेत. तुझ्यासाठी सुखाचे, आनंदाचे दार उघडणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, जो कोणी श्रद्धेने मनपूर्वक माझे नामस्मरण करतो मी त्याच्या मागे पुढे सतत आहे. जर तुला अनुभव घ्यायचा असेल तर काही क्षणातही तुला माझा अनुभव येणार आहे. बाळा, मी तुझ्यावर लक्ष ठेवून आहे. तू ज्यावेळेस काही काळजीत असतोस त्या काळजी दूर करण्यासाठी माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या जीवनात ते परिवर्तन घडवून आणतात, जे तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी शुभ आणि हितकारक असतात. बाळा, मी तुझ्या हितासाठी निरंतर कार्य करत आहे. तू जेव्हाही देवाचे स्मरण करतोस म्हणून मी तुझ्या मागे पुढे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आज जो कोणी या दैवी शक्तीवर विश्वास ठेवतो, माझे स्मरण करून हा संदेश संपूर्ण ऐकतो, त्याच्या कुटुंबातील ते क्लेश, संकट दूर करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या जीवनावर, तुमच्या कुटुंबावर भयंकर मोठा परिणाम होऊ शकणार आहे. कारण तुम्ही हा संदेश ऐकत आहात. जो कोणी श्रद्धेने यातील आशीर्वाद प्राप्त करू इच्छितो त्यावर माझी निरंतर कृपादृष्टी राहून त्याच्या कठीण काळातही त्याला मार्ग दिसेल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, प्रत्येक अश्रू, प्रत्येक निद्रा नाशाच्या रात्री, प्रत्येक विश्वासघात आणि प्रत्येक दुःखासाठी देवाकडे तुमच्यासाठी जीवन बदलणारा आशीर्वाद आहे. मी तुमच्या जीवनात जे काही सुरू केले आहे ते मी पूर्ण करीन. कोणत्याही विलंबाने चमत्कारात रूपांतर करून क्षणात तुम्हाला आनंदाच्या बातमीचा फोन येणार आहे. जर तुम्ही हा संदेश मनपूर्वक ऐकत आहात तर यातील दिलेले आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार करा, कारण तुमच्याकडे तो मोठा आनंद येणार आहे. त्या बातमीसाठी तुमचे कान आतुरलेले आहेत. मला माहीत आहे की तुम्ही मनापासून त्या बातमीसाठी आतुर झाले आहात. आता कुठल्याही क्षणी तुम्हाला ती बातमी प्राप्त होणार आहे. जणू काही तुमच्यावर देवाने आनंदाचा वर्षाव केला आहे असे तुम्ही त्या क्षणात आनंदी होणार आहात. माझ्या प्रिय बाळा, मी तुमच्यासाठी जे काही पाठवू इच्छितो ते तुमच्यासाठी अमूल्य आहे आणि तुमच्यासाठी हितावह आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जे काही तुम्हाला कठीण वाटते, असंभव वाटते, तेही मी संभव करू शकतो. अशक्यही शक्य करणारा देव म्हणून तुम्हाला माहीत आहे की मी ते चमत्कार घडवून आणू शकतो. आपल्या देवावर आणि देवाच्या अफाट अनंत ऊर्जेवर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद घेऊन स्वामी माऊली आज तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या सर्व काही गरजा आणि तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारा हा संदेश जो कोणी स्वामी प्रिय बाळ शेवटपर्यंत ऐकेल त्याला स्वामींचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद चिरकाल प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनातून ज्या अशक्य वाटणाऱ्या गोष्टी आहेत त्या काढून टाकणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यातून तुला त्या कठीण गोष्टी स्वतःसाठी सहज शक्य होताना दिसून येतील. बाळा, माझे आशीर्वाद तुमच्या कल्याणासाठी आहेत. तुमचे ज्यात हित आहे. तुम्हाला मागील काही आर्थिक नुकसानाचे परिणाम सहन करावे लागले आहेत, पण आता देवाने तुमच्यासाठी अशी काही योजना तयार केली आहे त्यामुळे तुमच्या जीवनातून असे खूप काही प्रश्न सोडवले जातील जो कधी तुम्ही विचारात देखील घेतले नाहीत. इतके देवाची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होणार आहे. तुमच्या जीवनातून ते खूप काही कठीण प्रसंग देव सहजरित्या काढून टाकत आहेत. बाळा, तुम्हाला दिलेल्या प्रत्येक दिवसासाठी आणि प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञता व्यक्त करा, कारण जेव्हा तुम्ही देवाचे आभार मानतात, देवाजवळ ती प्रार्थना करून देवाला सर्व काही दिल्याबद्दल धन्यवाद देता, तेव्हा त्यातून तुम्हाला अधिक आनंद आणि अधिक ऊर्जा स्वतःला प्राप्त होते. स्वामी म्हणतात, बाळा, तुमची भीती विश्वासाने काढून टाकण्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत आहेत. तुम्ही ज्या क्षणाला स्वतःला एकटे पाहू इच्छिता त्या क्षणाला माझे स्मरण करा, कारण मी त्या क्षणात येऊन तुमच्यासोबत तो चमत्कार करेल याची तुम्ही अपेक्षा करत आहात. तुमच्या जीवनातून ते क्लेश, संघर्ष आणि ते कर्ज कमी होताना तुम्ही अनुभव करणार आहात. माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनातून इथून पुढे त्या कर्जाच्या समस्या नष्ट करणारे आशीर्वाद येत आहेत. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्याकडे ते भरभराट करणार आहेत ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. कधीही निराश राहू नका. तुम्ही देवाची सेवा करतात, काही चांगले कर्म करतात आणि आपले कर्तव्य देखील पूर्ण करता, तर निश्चिंत राहा. माझा आशीर्वाद त्यालाच कळेल जो आपल्या कर्मात गती निर्माण करू इच्छितो, आपल्या कर्मात सत्याचा मार्ग निरंतर प्रामाणिकपणे अवलंब करतो. आजही माझे आशीर्वाद तुमचे संपूर्ण जीवन एक क्षणात परिवर्तन करू शकतात. फक्त तुम्ही विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्यरत आहे. जेव्हा तुमचा विश्वास संपूर्ण बसेल तेव्हा माझे आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करताना तुम्हाला अनुभव करता येतील. जेव्हा विश्वास असेल तेव्हा सर्व काही घडू लागते. विश्वास ठेवा, कारण देव प्रार्थना ऐकतात आणि त्यावर तुम्हाला आशीर्वादित सुद्धा करतात. याचा अनुभव कित्येक भक्तांनी आजपर्यंत घेतला आहे. तुम्ही इथे अनुभव करण्यासाठी सज्ज आहात? जर असाल तर होय, मी स्वामींचा दिव्य अनुभव स्वीकार करण्यासाठी सज्ज आहे असे टाईप करा. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या घरात सुख, समृद्धी, आनंद येवो. लक्ष्मी माता सदैव तुमच्या घरात नांदो, हीच स्वामींचरणी प्रार्थना. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.